नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे आणि या ट्विस्टची जी आहे ते खूप सारे प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते. तर मित्रांनो, आता काव्या जी आहे ती जीवाला म्हणते की जीवा, तू टॅटू नाही जाळलास, माझं अस्तित्व तू जाळून टाकलंस, म्हणूनच लग्न म्हणून तुझ्याशी नाव जोडू पाहणारी काव्या आजपासून संपली. आजपासून फक्त ताईचा नवरा आहेस तू. प्रेम कसं असतं आणि कसं असू शकतं, त्याने काय होऊ शकतं हे सगळं तुम्हाला शिकवलं आणि या शिकवणीबद्दल thank you. आता मित्रांनो, असं काव्या म्हणते आणि तिथून निघून जाते. काव्या खूप रागात हे बोलते. काव्या म्हणते की प्रेम करायचं मला तूच शिकवलं, पण प्रेम कसं असतं ना हे देखील मला तूच सांगितलं. आणि याचमुळे काव्या जी आहे ती खूप रागात या मालिकेत आपल्याला पाहायला मिळते. काव्या खूप रागात असते आणि ती जीवाला असं म्हणते, कारण की खरंच तिचं मन दुखलेलं असतं. तर मित्रांनो, तुम्ही हे सगळं पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.